मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल NIVRUTTI LIFE IS जर्नीवर.
नमस्कार मित्रांनो, मी निवृत्ती पाचपोर आपला मित्र माझ्या चॅनलवरती आपले स्वागत करतो. मित्रांनो, कुठलेही यश संपादन करायचं असेल तर आपल्याला जिद्द, मेहनत आणि चिकाटी हे गुण आपल्या अंगी असणे अति आवश्यक आहे. आणि कधीकधी असं होतं की आपण मेहनत करूनही आपल्या पदरामध्ये अपयश येते. तर असं अपयश आले असताना निराश न होता परत पुन्हा जोमाने प्रयत्न करणे हेच खरं संघर्ष आहे आणि या संघर्षानेच माणूस नेहमी पुढे जात असतो. तर आजच्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे जिद्द मेहनतीची. आज मी नक्कीच हरलो आहे, आज मी नक्कीच हरलो आहे, पण उद्या मी हरणार नाही. आज झाली माझ्याकडून जी चूक ती उद्या कधी होणार नाही. उद्याचं आव्हान असेलही खूप मोठं, अहो उद्याचं आव्हान असेलही खूप मोठं, पण मीही त्याला घाबरणार नाही. त्या आव्हानाला मीही देईन एक आव्हान, पण मी माघार कधी घेणार नाही. आज राहिली जरा मेहनतीत कमी, आज माझ्याकडून राहिली जरा मेहनतीत कमी, पण उद्या कमी होणार नाही. रात्रंदिवस करेन मी खूप मेहनत, पण हे अपयश खपवून घेणार नाही. आज मला हसत असेल हे जग सारं, आज मला हसतही असेल हे जग सारं, पण मी वाईट वाटून कधी घेणार नाही. हे जग मला ज्ञान जरूर देईल, पण माझ्या पोटाला भाकर कधी देणार नाही. माझे नशीब मला माहीत आहे, अहो माझे नशीब मला माहीत आहे, पण नशिबाला दोष मी कधीच देणार नाही. आज आटली असेल माझं अपयश, आज आलंही असेल मला अपयश, पण जिद्द मेहनतीची कधी हरणार नाही, पण जिद्द मेहनतीची ही कधी हरणार नाही. आणि मित्रांनो, हे 100% खरं आहे की जर मेहनतीची जिद्द असेल तर माणूस पुन्हा पुन्हा प्रयत्न करून, पुन्हा पुन्हा प्रयत्न करून कुठल्याही यशाला काबीज करू शकतो. धन्यवाद.
हे पटलं आपल्याला.